निलेश भाई देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य मैदान. आणि या मैदानातला 21 सुटला आणि 21 मध्ये लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी सीमीला पात्र? सुंदर अशी तिघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? लढत झाली, निकाल गेला थर्ड अंपायर कडे. घ्या चला माग 22 लावून घ्या. वळा 22 वळा. एकला निडा, 2 वरती सिंदेवाडी पुणे, 3 वरती पेडगाव, 4 वरती शेळगगाव, 5 वरती कार्तिकी शिकरे, 6 वरती पेडगाव आणि 8 वरती खबालवाडी. हा या मैदानातला 22 सोडायचा आहे. गड क्रमांक 21चा निकाल, 21चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी मोरजाई प्रसन्न स्वराज्य सुनील सोळ मोरोचे स्नेहल अनिल बोडरे फोन शिराज बुलेट आणि रुस्तम या गाडीचा 1 नंबराला विजय. बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली, बुलेट आणि रुस्तमची गाडी, गाडी सीमीला पात्र.